नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाज्योतीकडून OBC, NT, अबकड आणि एसबीसीच्या विद्यार्थ्यांना TAIT दोन हजार पंचवीस साठीचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात मी मेन्शन जरी केलं किंवा त्यांनी सुद्धा अर्जामध्ये मेन्शन केलं आहे की TAIT दोन हजार पंचवीसच्या अगेन्स्ट ह्या विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याचा अर्थ असा होत नाही की टेटची एक्झाम पोस्टपोन होणार आहे. सो याची काळजी तुम्ही करू नका. टेटची एक्झाम जेव्हा होणार तेव्हा होणारच आहे. पण मात्र जे कोणी विद्यार्थी ज्यांनी टी टी वन किंवा two paper, C G T one किंवा टू पेपर किंवा ज्यांचं बी एड आणि ग्रॅज्युएशन झालं असेल अशा विद्यार्थ्यांना इथे फॉर्म भरता येणार आहे आणि फॉर्म भरून या मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार आहे. हे प्रशिक्षण ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन तुम्ही तुमचं निवड झाल्यानंतर तुम्हाला चॉईस देण्यात येणार आहे किंवा ऑनलाईन कडनं ज्या ज्या संस्था महाज्योतीला अप्रोच होतील त्या संस्थेमध्ये, त्या अकॅडमीमध्ये तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात येणार आहे, जे की तुम्ही घरी बसून मोबाईलवर किंवा टॅबवर बघून सुद्धा हे प्रशिक्षण प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकता. थोडक्यात आपण इथे बघूया की यासाठी फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म भरताना काय काळजी घ्यावी आणि कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे. फॉर्म भरायला गेला तर अगदी पाच मिनिटात किंवा दोन मिनिटात सुद्धा फॉर्म भरून होतो. इतका सिंपल तीन स्टेपमध्ये फक्त फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तिकडे जाण्यापूर्वी मी सांगू इच्छितो की TAIT दोन हजार पंचवीस ची तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर तुमच्यासाठी ignite academy ने लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आणलेली आहे. आपल्याकडे रेकॉर्ड बॅच पण अवेलेबल आहे, पण ही रेकॉर्ड बॅच एक दीड महिन्यापूर्वीची आहे. आता लाईव्ह बॅच मध्ये तुम्हाला लाईव्ह जर I P S pattern मध्ये काही बदल झाला असेल तर तो पॅटर्न गृहीत धरून ह्या बॅच मध्ये ही टीम पूर्ण तुम्हाला शिकवणार आहे, ज्या टीमनी मागील वर्षामध्ये बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. सो तुम्हाला मी आग्रह करेल की तुम्ही live plus record batch join करा. रेकॉर्ड बॅच ऑलरेडी आम्ही याच्यामध्ये पण टाकून दिलेली आहे, ही तर अवेलेबल आहेच तुम्हाला, पण लाईव्ह बॅच सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे. तुम्हाला व्हॅलिडिटी जवळपास दोन वर्षापर्यंत व्हॅलिडिटी बॅचची आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज मोफत आहे, टॉपिक वाईज, सब्जेक्ट वाईज आणि full length test totally free मध्ये तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. प्रत्येक फॅकल्टीचं काउन्सिलिंग असणार आहे, तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा इथे अवेलेबल असणार आहे. सो तुम्ही लगेच अकॅडमीच्या ॲपला डाउनलोड करू शकता आणि डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, वेबसाईट ओपन करायची पहिले Mahajyoti dot O R G dot in किंवा गुगलला महाज्योती जरी टाकलं तरी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट मिळून जाणार आहे. त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुमच्या समोर अशी वेबसाईट ओपन होते आणि ह्या वेबसाईटमध्ये तुम्हाला सूचना फलक हा ऑप्शन जो आहे ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. बघा, ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर इथे दोन नंबरला शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन बुद्धिमत्ता चाचणी TAIT पंचवीस सव्वीस परीक्षा पूर्व ऑनलाईन परीक्षण करता योजनेचा तपशील पंचवीस सव्वीस साठी सांगितलंय. सो या टेटला गृहीत धरून ते म्हणतच नाहीये, पंचवीस सव्वीस आहे, यापैकी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आता फॉर्म भरण्याची लास्ट डेट जी आहे ती लास्ट डेट आहे वीस एप्रिल. सो तुमच्याकडे वेळ फार कमी आहे. सो तुमच्याकडे अवेलेबल जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट्स तुम्हाला इथे आता फॉर्म भरावा लागणार आहे. इकडे गेल्यानंतर तुमच्या समोर बघा, इथे ओपन केलं, क्लिक here केलं, समोर तुमच्या परिपत्रक येतं. तुम्ही परिपत्रक वाचू करू वाचू शकता, रीड करू शकता, डाउनलोड करू शकता आणि मग तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ह्या लिंकवरती क्लिक करावं लागणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशी साईट ओपन होते. त्यामध्ये मोबाईल, पहिले तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल व्हेरिफिकेशन करायचं आहे. बघा, टेटसाठी मोबाईल व्हेरिफिकेशन पंचवीस सव्वीस ला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलला ओटीपी येतो, तो ओटीपी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि परत एकदा सबमिट करायचा आहे. किती वेळेस केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होतो आणि यामध्ये तुम्हाला ओपनिंगलाच ऍप्लिकेशन अप्लाइड कोर्स कोणता आहे, टेट प्री एक्झाम ट्रेनिंग दोन हजार पंचवीस सव्वीस साठी अप्लाय तुम्ही करत आहात. त्यानंतर तुम्हाला हे बघा तीन टप्प्यात भरायचा आहे फॉर्म. <clears throat> पर्सनल डिटेल्स टाकायची आहे, त्यानंतर तुम्हाला क्वालिफिकेशन टाकायचं आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. काय काय माहिती भरायची आहे, अप्लिकंट फुल नेम टाकायचं आहे, तुमचं नाव, त्यानंतर तुमच्या फादरचं नाव आणि तुमचं सरनेम असेल सरनेम इथे टाकायचं, असंच टाकायचं आहे. त्यानंतर अप्लिकंट फादर गार्डियन नेम, तुमच्या वडिलांचं नाव आहे, वडिलांचं नाव, त्यानंतर ग्रँड फादरचं नाव आणि तुमचं सरनेम असेल. त्यानंतर जेंडरमध्ये बघा मेल फिमेल जे काय असेल टाका. डेट ऑफ बर्थ तुमची जी असेल ती टाका. लक्षात घ्या, डेट ऑफ बर्थ टाकताना चाळीस वर्षाच्या वरील विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येणार नाही, याचं लिमिट आहे चाळीस वर्षापर्यंत विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, बरोबर. त्यानंतर पुढे तुम्ही ऑर्फन असाल तर येस करू शकता. ऑर्फनला येस केलं तर कोणते ऑर्फन आहात, संस्थात्मक आहात की संस्था पाहिजे, आपण अनाथ म्हणतो ते तुम्हाला दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर डिसएबिलिटी असेल तुमच्याकडे, म्हणजे तुम्ही दिव्यांग असाल तर तुम्ही येस करू शकता. येस केल्यानंतर तुम्हाला इथे ई टाईप मध्ये तुमचे प्रकार आहे दिव्यांगात्मक, त्यापैकी जोही प्रकार तुम्हाला त्याच्यात मोडतात त्यावरती क्लिक करायचा. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. इथे सोशल कॅटेगरी बघा, आता ऑर्फनला गरज नाही कॅटेगरीची, ऑर्फन जर असेल तर कॅटेगरीची गरज नाही आहे, असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा इथे सोशल कॅटेगरीमध्ये तुम्ही इथे क्लिक केलं की मल्टिपल कॅटेगरी ओपन होत्या. कोणकोणत्या कॅटेगरी ओपन होत्या हे तुम्ही बघू शकता. बघा OBC म्हणजेच काय, हेच विद्यार्थी फॉर्म भरू शकता, याच्या व्यतिरिक्त विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. OBC OBC त्यानंतर व्हीजे, ज्याला आपण व्हीजे एन टी म्हणतो किंवा बरेच विद्यार्थी याला एन टी अ पण म्हणतात, एन टी ब, एन टी क, एन टी ड आणि SBC हेच विद्यार्थी फॉर्म भरू शकता. अदर जे एस सी बी सी किंवा ईडब्ल्यू एस किंवा ओपन किंवा other S C S T हे विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकत नाही. आणि याच्या अगोदर तुम्ही जर अशा योजनेचा लाभ घेतला असेल सारथीमधून किंवा महाज्योतीमधून तर तुम्हाला हा लाभ घेता येणार नाही असं त्यांनी परिपत्रकामध्ये मेन्शन केलंय. तुम्ही एकदा वाचू शकता किंवा कालचा व्हिडिओ माझा बघू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे जेव्हा तुम्ही जातात इथे तुम्हाला पाच ऑप्शन्स येतात, पाच म्हणजे सहा ऑप्शन येतात, त्यापैकी एक कॅटेगरी निवडायची आहे आणि त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला इथे काय करायचं आहे, कास्ट निवडायची. कास्ट सुद्धा तुम्ही जर क्लिक केलं तर मल्टिपल क्लास येतात. तुम्ही कोणत्या कास्टमध्ये मोडतात तुमच्या डॉक्युमेंटवरती जे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल त्याच्यावरती मेन्शन असतं, ती कास्ट इथे मेन्शन करायची आहे. ओके, त्यानंतर इथे आधार नंबर टाकायचा आहे, कंपल्सरी आहे. इन्कम ग्रुपमध्ये नॉन क्रिमिनल कंपल्सरी लागणार आहे. डॉक्युमेंट लिहा, नॉन क्रिमिनल कंपल्सरी लागणार आहेच. कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही नॉन क्रिमिनल लागणार आहे. त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर नॅशनॅलिटी टाकायची आहे, नॅशनॅलिटी इंडियन आहे. त्यानंतर डोमेसाईल तुम्हाला कंपल्सरी आहे, तुम्हाला सिटी टाकायची आहे आणि तुमचं राज्य टाकायचं आहे महाराष्ट्र. ओके, त्यानंतर पुढे म्हणजे इथे जर बघितलं तर इथे काय कंपल्सरी आहे, पहिलं बघितलं आपण क्रिमिनल नॉन क्रिमिनल लागणार आहे, दुसरं डॉक्युमेंट आधार कार्ड लागणार आहे, तिसरं डॉक्युमेंट तुमचं डोमेसाईल लागणार आहे, डोमेसाईल कंपल्सरी लागणार आहे. त्यानंतर <clears throat> बघा प्रेझेंट ऍड्रेस, तुम्हाला जो काय तुमचा ऍड्रेस असेल तो ऍड्रेस प्रॉपर भरायचा, सिम्पल आहे. त्यानंतर permanent address as it is तुम्ही क्लिक करू शकता, सेम ॲज अबोव क्लिक करून सेम ऍड्रेस तुमचा खाली येणार आहे. त्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे, अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर टाकू शकता, नसेल तिथे स्टार नाहीये, नाही टाकला तरी चालतोय. ईमेल आयडी मात्र प्रॉपर टाका. ह्या दोन गोष्टी फार मी स्टार करून ठेवतो, ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या असेल. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. हा झाला पहिला टप्पा तुमचा कंप्लीट. पुढे आलो तुम्ही क्वालिफिकेशन डिटेल्स मध्ये, त्यामध्ये काय काय टाकायचं बघा. दहावीचं मार्कशीट म्हणजे चौथं डॉक्युमेंट लागणार, दहावीचं, बारावीचं मार्कशीट हे पाचवं डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन असेल तर इथे स्टार नाहीये, असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी चालतंय, लक्षात घ्या. त्यानंतर पुढे गेलो आपण <clears throat> other qualification मध्ये तुमचं बघा इथे त्यांनी मेन्शन केलं you can fill only one from the following, म्हणजे एक तर तुम्ही टीईटी पेपर वन टाकू शकता, T E T paper C T T paper one टाकू शकता, किंवा टीईटी टू किंवा सीटीटी टू टाकू शकता, किंवा तुम्ही बीएड टाकू शकता. बघा ह्या तिघांपैकी म्हणजे हा एक ए, हा बी आणि हे सी, तिघांपैकी तुम्हाला एकच भरायचं. बघा तीन ऑप्शन दिसत आहे, हा पहिला ऑप्शन आहे, हा दुसरा ऑप्शन आहे, हा तिसरा ऑप्शन आहे, यापैकी एकच भरायचं आहे. तुम्ही म्हणा की सर मी तिघांमध्ये बसतो, तिघां ठिकाणी माहिती भरतो, असं चालणार नाही, तिघांपैकी एकाच ठिकाणी तुम्हाला भरायचं आहे. हे भरल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट वर केलं की तुम्हाला डॉक्युमेंट वर घेऊन जात आहे. डॉक्युमेंटमध्ये काय काय लागतंय ते लक्षात घ्या. आता पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला लागणार आहे, तो अपलोड करायचा तुम्हाला. बघा पास चूज फाईल चूज करायची आहे, अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सिग्नेचर इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे, आधार कार्ड. त्यानंतर इथे इथे अपलोड करायची इमेज तुम्हाला. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे, ते लागणार आहे, हे डॉक्युमेंट लागणार आहे बघा, हे अपलोड करावं लागणार आहे. व्हॅलिड नॉन क्रिमिनल लागणार आहे, ऑर्फनला कंपल्सरी नाहीये, मात्र व्हॅलिड म्हणजे काय लक्षात घ्या, या इकॉनॉमिकल इयर मधलं असणं गरजेचं आहे. नंतर डोमेसाईल सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला एस एस सी दहावीचं मार्कशीट लागणार आहे, बारावीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे तुम्हाला, डिग्री मार्कशीट किंवा सर्टिफिकेट दोघांपैकी एक जे असेल ते अपलोड करायचं आहे. आणि complete your form to final submit इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की फायनल सबमिट डिक्लेरेशन वरती क्लिक करायचं आहे, हे एकदा वाचून घ्यायचं, फायनल सबमिट करायचं आहे. सबमिट झालं की तुमच्या समोर तुमची पीडीएफ ओपन होते, तुम्ही भरलेला फॉर्म तुमच्या समोर येतो, फॉर्म एकदा चेक करून घ्यायचा आहे. हा तुमचा फॉर्म आहे, आपण जी माहिती भरली ही सगळी फॉर्म मध्ये तुम्हाला दिसते बघा, ही सगळी माहिती जी तुम्ही भरलेली आहे. अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे आणि याची पीडीएफ डाउनलोड करून ठेवा, प्रिंट आउट करून ठेवा, प्रिंटचा ऑप्शन पण येतो, प्रिंट करून ठेवा किंवा डाउनलोड करून तुमच्याकडे ठेवा. अशा पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना काळजी घ्या, सगळी डॉक्युमेंट प्रॉपर असावे लागतात, कारण तुमची निवड झाल्यानंतर परत संस्थात्मक लेवलला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. काही शंका असेल तर आमच्या टीमला तुम्ही कॉल करू शकता अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.